आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
ओम साईराम सेवाभावी ट्रस्ट नवी मुंबईच्या वतीने दरवर्षी निरनिराळे सामाजिक उपक्रम राबवले जातात. यावेळी ट्रस्टच्या वतीने जुईनगर सेक्टर तेवीसमधील शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी यांना वह्यासह शालेय साहित्याचे वाटप ट्रस्टच्या अध्यक्षा समाजसेविका सौ नीताताई खोत यांच्या शुभहस्ते करण्यात आले. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक राज खोत यांनी केले. संस्थापक अध्यक्षा सौ नीताताई खोत यांचा या नाविन्यपूर्ण उपक्रमाबद्दल सौ सुजाता पाटील व उपस्थित महिला यांच्या शुभ हस्ते शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करून गौरवण्यात आले. यावेळी नवी मुंबई जुईनगर येथील राकेश माने, विजय पाटील, रमेश पवार, प्रकाश चोरगे उपस्थित होते. शेवटी आभार मनोज बोराडे यांनी मानले. कार्यक्रमाचे संयोजन कृष्णात खोत व ओम साईराम सेवाभावी ट्रस्ट नवी मुंबईच्या वतीने करण्यात येत असते.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.